गेल्या तीन दिवसांपासून पुणे शहर आणि धरण परिसरात मुसळधार पाऊस सुरू असून धरणांमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत आहे. यामुळे मुळा मुठा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे, ज्याचा परिणाम शहरातील अनेक भागात पाणी साचण्यात झाला आहे. या पाणलोटाचा फटका ऐतिहासिक पेशवेकालीन ओंकारेश्वर मंदिराला बसलाय. मंदिर परिसरात पाणी साचल्याने धोका टाळण्यासाठी मंदिर बंद ठेवण्यात आलंय. यामुळे दर्शनासाठी आलेल्या भक्तांचा हिरमोड झालाय.
पुणे व पुणे शहराच्या आसपास गेल्या तीन दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. यामुळे खडकवासला धरण हे ओव्हरफ्लो झालं आहे आणि त्यातून मोठ्या प्रमाणात दोन दिवस झालं पाण्याचा विसर्ग होत आहे. पाहायला गेलं तर कालही खडकवासला धरणातून पस्तीस हजार क्युसेस वेगाने पाणी सोडण्यात आलं आणि आज सकाळी दहा वाजता चाळीस हजार क्युसेस वेगाने पाणी सोडण्यात आलं आहे. स या सर्व घटना पाहता पुण्यात काही भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. जे मुळामुठा जे पात्र आहे त्या पात्राच्या परिसरात जे काही रहि रहिवासी आहेत किंवा मंदिर आहेत यात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. आता आपण आहोत ओंकारेश्वर मंदिर, जे पुण्यातलं पेशवेकालीन मंदिर आहे. या मंदिरात आपण पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात आता हळूहळू पाणी साचायला सुरुवात झाली आहे. प्रशासनाने किंवा मंदिर प्रशासन जे आहे त्यांनी काळजी म्हणून हे मंदिर बंद केलं आहे. नेमका श्रावणी श्रावण चालू आहे, भाविक दर्शनाला येत आहेत आणि त्यांचा हिरमोड हिरमोड होत आहे. आपण पाहायला गेलं तर आता आपण पाहत आहात की पाणी साचतंय, जमिनीच्या खालूनही सुद्धा पाण्याचे बुडबुडे निघत आहेत. पाण्याचा जर पावसाची परिस्थिती अशीच राहिली आणि धरणातून जे पाणी सोडण्यात येतं ते तेही असंच चालू राहिलं तर मोठ्या प्रमाणात ओंकारेश्वर मंदिरात पाणी घुसू शकतं. ऑलरेडी पाणी तर घुसतंच आहे, पण ह्याचं प्रमाण अजून वाढू शकतं. नेमकी ते काय आपल्याकडे सोबत भाविक आहेत, नेमकं आपण त्यांना विचारू, ते आता मंदिर दर्शनाला आलते, नेमकं काय त्यांचा हिरमोड झाला आहे, नेमकं काय. दादा, आपण आता दर्शनाला आलता आणि मंदिर बंद आहे, श्रावण चालू आहे, काय बोलता आपण?
मंदिर यावेळेला युजली चालू असतं, पण आज पाणी शिरल्यामुळे, मोठ्या प्रवाहात पाणी आल्यामुळे, मंदिरात पाणी शिरायला लागल्यामुळं ते आज मंदिर बंद केलेलं आहे. आता जोपर्यंत पाणी ओसरणार नाही किंवा मंदिराच्या बाहेर जाणार नाही तोपर्यंत मंदिर उघडणार नाही. आणि वा वारं म्हणजे दरवर्षी जर का तुम्ही बघायला गेलात तर पाणी तोपर्यंत वाढतं जोपर्यंत ते पिंडीला लागत नाही, आणि जेव्हा पिंडीला लागतं त्याच्यानंतरच पाणी ओसरतं. त्याशिवाय या मंदिराचं हे अनेक वर्ष झाले खासियत आहे की या मंदिराच्या पिंडीला जोपर्यंत शंकराच्या पाणी लागत नाही तोपर्यंत पाणी ओसरत नाही, आणि त्याच्यानंतरच ते भाविक दुसऱ्या दिवशी साफसफाई करून इथली राहणारी रहिवासी लोक किंवा जे मंदिरातले जे मुख्य लोक आहेत ती साफसफाई करून सगळी काळजीपूर्वक त्याच्यानंतरच भाविकांसाठी दर्शनाला मंदिर उघडतात.
हे मंदिर आहे पुण्यातलं पेशवेकालीन मंदिर आहे, खूप मोठा इतिहास आहे मंदिरामागचा आणि आता श्रावण पण चालू आहे, त्यामुळे मंदिर बंद आहे. आता आपला काय हिरमोड झाला का?
आता परिस्थिती समजून घ्यावी लागेल ती. आज इथे नाही पाया पडलो तर दुसऱ्या कुठल्या तरी जवळपासच्या शंकराला जिथे पाणी शिरत नाही अशा कुठल्या तरी मंदिरामध्ये जाऊन पाया पडायला, दर्शन घ्यायला लागेल. पण आता परिस्थिती आहे, समजून घेऊ शकतो आपण. आपणही काही देवापेक्षा मोठे नाही किंवा आजकालच्या काळात तर आपण सरकारपेक्षाही मोठे नाहीत, त्याच्यामुळं कोणाचंच काही चालणार नाही. जे आहे कायदेशीर तेच व्यक्त सुरू राहणार.
दादा, आपण पाहायला गेलं तर आज आपण दर्शनाला आलता, मंदिर बंद आहे, काय आपल्या भावना आहेत नेमक्या?
काय आता पाणी आलंय, आमचं पूर्ण प्रॅक्टिसचे पण वांदे झालेत. म्हणजे पूर्णच पाणी येऊन तर ते जोपर्यंत ओसरत नाही तोपर्यंत आम्हाला प्रॉब्लेममध्येच राहावं लागतं. आता ढोल पण आम्ही इकडं काढून ठेवलेत रात्री. आता अर्धे अर्धे ढोल तर पूर्ण भिजलेत, नुकसान पण होतं, पण सगळंच होतं. पण आता एकदा पिंडीला पाणी लागलं की मग ओसरेल.
ते आपण पाहायला गेलं तर हे जे ढोल आहेत हे आपले आहेत का?
हो, आमचे मुंबई वाद्य पथकाचे ढोल आहेत.
मग आता अच्छा, पण आता हे पाणी वाढत चाललं आहे आणि परिस्थिती अशीच राहिली तर आपले ढोल खराब व्हायची शक्यता जास्त आहे. मग आपण हे मंदिरातनं बाहेर काढून आपण काय पुढचं काय प्लॅनिंग करणार आहोत?
आमचे चालू आहे दुसरीकडे जागा बघायचं, नाहीतर मग कसं जशी वादनं असतील तसे मग कुठंतरी मेंटेनन्स वगैरे करून करेल आम्ही.
आपण पाहिलं तर अ, पावसाने वेग धरला आहे, मंदिर परिसरात पाणी तर शिरलं आहे. काही जे ढोल पथक आहेत त्यांनी मंदिर एक सुरक्षित ठिकाण म्हणून आपले ढोलसुद्धा ठेवले होते, पण आता पाव पाऊस वाढला आहे, पाणी वाढत आहे, मंदिरात पाणी शिरत आहे, त्यामुळे त्यांचे ढोली ते आता मंदिरात अडकले आहेत. आता मंदिर बंद आहे. ह्या मंदिराची एक अ, खूप मोठी कथा आहे की या मंदिरात दरवर्षी ज्यावेळेस पूर येतो, पुरासारखी परिस्थिती तयार होते, त्यावेळेस अ, हे जे पाणी आहे पुराचं हे शिवलिंगाला लागतं. शिवलिंगाला लागल्यानंतर हळूहळू पाणी ओसरण्यास सुरुवात होते असं आपल्याला भाविकांनी सांगितलं. नेमकं आता पुढं हे पाणी कुठपर्यंत जातं आहे, शिवलिंगाला लागतं का नाही लागत, हे पाहण्याजोगं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.